कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत हरिहर नगर कांद्रे येथे राहत्या घरी प्रतिबंधित सुगंधी तंबाखू विक्री करणाऱ्या युवकाला पोलिसांनी पकडून छप्पन्न टिनांचे डब्यासह एकूण चाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे, रोशन देवतडे, प्रतिभा मरसकोल्हे, निखिल मिश्रा सह आदी पोलीस कर्मचारी खासगी वाहनानं परिसरात पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की कांद्री हरिहर नगर येथील अखिलेश वाघमारे यांना घरी प्रतिबंधित सुगंधित तंबाखू विक्रीकरिता साठा करून ठेवला आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी घरासमोर जाऊन अखिलेश वाघमारेला आवाज दिला असता एक युवक घराबाहेर आला व त्यास नाव गाव विचारले असता त्यानं आपलं नाव अखिलेश वाघमारे असं सांगितल्यानं त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता घरासमोरील खोलीत पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची चुंगडी दिसल्यानं चुंगडी उघडून पाहणी केली असता सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ बागबान तंबाखूचे एकूण छप्पन्न टिनांचे डब्बे आढळून आल्याने पोलिसांनी आरोपी अखिलेश वाघमारे यास ताब्यात घेऊन त्याच्याजवळून एकूण चाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सरकारतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.